नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. हे बघा, आता गॅस पेटवते आणि हे मी भांडं ठेवले. आज मी तुम्हाला दाखवणार आहे कुळथाची पिठी. त्याला काहीच सामान लागत नाही. हे बघा, फक्त मी ही लसूण मगाशी तुम्हाला माझा एक लसूण कसं सोलायचं त्याचा व्हिडिओ आहे, त्यामध्ये मी दाखवलेलं आहे लसूण कशी सोलायची. तर ही लसूण मी आता फक्त ह्याच्यामध्ये टाकणार आहे, पण त्याआधी आपण तेल टाकूया. तेल जरा तापलं की ही लसूण टाकायची आणि मग ही पिठी, ही बघा, ही मी अशी कुळथाचं पीठ गावावरून आणलेलं आहे आणि ते चांगलं असं मिसळून घेतलेलं आहे पाण्यामध्ये. आणि आता हे लसूण टाकली की त्याच्यात हे टाकायचं आणि ह्यामध्ये सगळं हळद, मसाला, मीठ सगळं तुम्ही घालून घेऊ शकता जर तुमच्या पिठीत नसेल तर. पण माझ्या पिठीत सगळं आहे ऑलरेडी. ही खास करून बनवलेली पिठी आहे म्हणून मी ही बघा, आता ही लसूण फक्त तुम्हाला लाल करून घ्यायची आहे. आणि ही पिठी जी आहे त्याच्यामध्ये मी फक्त जर असं मीठ टाकणार आहे. थोडं मीठ आहे त्याच्यात, पण थोडं मला टाकायचं आहे, जरा बरं लागतं. आणि सेकंड थिंग म्हणजे मी हा मसाला टाकणार आहे. आमचा जो मालवणी मसाला आहे हा मला खूप आवडतो. तर हा थोडी आहे त्यांची तिखट, पण जरा हा मालवणी मसाला टाकला की छान चव येते. मग पाण्यातच टाकून घ्यायचं तुम्ही, मीठ मसाला सगळं पाण्यातच टाकून घ्यायचं. हे सगळं करेपर्यंत तुमची लसूण बघा किती छान तापत आलेली आहे. ही बघा, दिसत असेल तुम्हाला इथे, तर ही बघा, ही बघा किती छान तापलेली आहे. तर आता ही चांगली लालसर होईपर्यंत ठेवायची आणि पाण्याची तयारी मात्र करून घ्यायची, म्हणजे आयत्या वेळेस घाईघाई करायला नको. लसूण तापेपर्यंत आपलं पाणी, डौल सगळं रेडी ठेवायचं, मग काही प्रॉब्लेम नाही होत. हे बघा, लसूण अजून चांगली लाल करायची आहे मला, म्हणजे मग ती पिठी खूप छान लागते. काही काही वेळा मी हिरव्या मिरचीचीही करते, हिरव्या मिरचीची पण छान होते. हे बघा, लसूण केवढी घातली आणि चांगली लालसर झालेली आहे. आता मात्र तुम्हाला हे टाकायचे. हे पण असं मी छान ढवळून घेतलं. हे बघा, तुमच्या पुढ्यात मीठ, हा मसाला पण जरा असा छान त्याच्यात मिक्स करून घ्यायचा.
हा बघा, हा मसाला असा मस्त याच्यात मिक्स करून घेतलाय आणि हे आता मी ह्याच्यात टाकले. तर हे टाकल्यावर काय होतं, ते पीठ असतं ना, त्यामुळे ते जाडसर बनत जातं. म्हणून आपण काय करायचं, हे भांडं धुवून परत पाणी घालायचं ह्याच्यात साधारण, आणि गॅस मात्र मोठा ठेवून त्याला चांगलं असं ढवळून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याच्यात गोळे गोळे नाही होणार. हे बघा, असं चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे गोळे गोळे होत नाही. जरासं हातावर घेऊन बघा, हां मीठ आहे की नाही. मला वाटतं थोडं मिठाची लागेल. हे मीठ आणि तिखट असेल ना तर ही पिठी खूप छान लागते. म्हणून तिखट भरपूर आहे, तिखट मी आता घालत नाहीये, तर थोडंसं घालते अगदी किंचितसं, कारण का हे तिखट मला खूप आवडतं. पण तुम्ही तुमचं प्रमाण बघून, घरातली माणसांचं खाण्याचं प्रमाण बघून त्या प्रमाणात टाका, कारण का एकदा घातलं की तुम्ही काढू नाही शकत. पण जर कमी घातलात तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अजून घालू शकता. आता याला मस्त तिखट आणि खारट चव आली आहे, पण पिठीला अजून एका चवीची गरज असते आणि ती म्हणजे आंबट चव. तर त्या आंबट चवीसाठी मी आता काय करणार आहे, ही बघा, ही माझ्याकडे इथे कोकमं आहे, ती गावावरून मी घेऊन आलेली आहे. ही कोकमं काही लोक भिजवून त्याचा रस घालतात, पण मी अशीच घालते. खूप छान होते ही उकळल्यामुळे, एकदम आंबट त्याला चव येते आणि ही पिठी एकदम मस्त लागते की तुम्ही अशी मस्त, आता त्याला मस्त उकळी यायला मात्र द्यायची छानपैकी. हे बघा, अशी छान उकळी आली पाहिजे त्याला. मस्त आंबट तिखट आणि छान अशी चवीची पिठी झालेली आहे. आणि गरम गरम भाताबरोबर ही पिठी खूप छान लागते. आणि जरा जाडसर ठेवलात तर तुम्ही ह्याच्याबरोबर चपातीही खाऊ शकता. ह्याच्यात चपाती किंवा भाकरीचे तुकडे मोडून घालून तुम्ही तेही खाऊ शकता. तर अशा प्रकारे ही पिठी, जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जे माझे सबस्क्रायबर आहे त्यांना मला वेगळं काही सांगायलाच नको, ते तर अगदी डोळे झाकून माझे व्हिडिओज सबस्क्राईब करतात, लाईक करतात, शेअर करतात, हे मला माझ्या कमेंट्स करतात. आणि तुम्ही मला प्लीज कुठच्या देशातून पाहतात ते कळवा, म्हणजे मला तुमच्या कमेंट्सना पण उत्तर देता येईल आणि माझा व्हिडिओ कुठच्या कुठच्या देशात गेला आहे तेही मला कळेल. तर प्लीज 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 मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपण आपली एक अशी मस्त फॅमिली बनवणार आहोत. नाही बघा, आता मस्त उकळी आलेली आहे. आता मी गॅस काढत आहे, नाही तर ती अजून जाड जाड होत जाईल. आणि तुम्हाला थोडीशी दाखवते, इथे त्याचं टेक्स्चर दाखवते. हे बघा, हे बघा, इथे टेक्स्चर तुम्हाला दिसत आहे. हे बघा, कसं मस्त पिठल्यासारखं झालेलं आहे. हे तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा